तर इथे सनसेट पॉइंटवर येता येताच सूर्य मावळला.
माझ्याकडनं सप्रेम भेट माझ्या नंदाला.
Thank you दीदी, आमच्यासाठी इतकं केल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
Thank you.
तर आता आम्ही रेडी झालोय आणि चहा पिऊन निघतोय खंडेरावच्या टेकडीवर जायला. म्हणजे आम्ही काल कॅन्सल झालो ना, सो आज चाललोय. आई नाही, आई घरीच आहे.
कप कशाला?
लाजाळूचं झाड. संध्याकाळची वेळ झाली आहे, सगळे निघालो परत. छोट्या मामाची मुलगी पण.
ये तोंड आली, दिसला माझा तोंड आहे ना बरं.
हम्म. हे बाकीचे कुठे आहे ते पाठी आहे. Nature beauty.
विश्वनाथ चाला म्हणतो त्यांना.
हा.
इकडनं आपण परीक्षण आले असते आणि तिकडून पाय पाय आले असते, म्हणजे पटकन पोहोचले असते असं.
हम्म.
आता चढण्याची वारी नाही एवढं.
आता टेकडं चढायचं आहे एवढं. नेहा छोटी जाई जुरी. <laughs> चल ताई, अशी एक्सरसाइज करायला यायचं, तू पण बारीक होशील.
बघ ना कशी किती हलकी. मी अशी एक्सरसाइज करत करताना काढतो व्हिडिओ अशी बरोबर फिरताना.
तुटून जाईल बोलती ते. बांबूचं झाड, मांडा वगैरे बांधता ना, मग हेच बांबू असतं ते. हा चला चला, आल्यावर खेळा, दर्शन घेऊन आल्यानंतर खेळायचं. बे, चोर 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 चोर, फुलं चोर, फुलं चोर.
तुम्हाला देताना.
हा का?
हा, म्हणून
खंडोबा टेकडी, हे इतिहास बघायचा आहे.
अर्धा आहे, अर्धा खोडलेला आहे. पकड गं. धरायची पण ताकद नाही. अर्धा खोडलेला आहे म्हणा असं.
उलटी केली, तिला बरं वाटेल थोडस.
धरा ना.
Thank you Neha.
ओ बाप, तोडले मी.
<laughs>
हा, तोडले मी आणि thank you Neha.
Thank you Babli.
असं काय?
भिकारी. हट, हट, हट.
चला, सनसेट बघायचा आहे ना, चला.
मामी पण घेऊन घ्या मामी.
मग तेच म्हणलं, फोटो काढून घेतला असता ना ह्याच्यामध्ये.
दीदी काढून घेऊन गेला.
येताना काढा ना मग. का फ्लॅश नाही का मोबाईलला?
स्त्रियांसाठी नाही, स्त्रियांसाठी.
तेच ना, स्टुडंटसाठी म्हणून आहे.
ए, जागे जागेवर झोके खेळतायत.
मी म्हणलं मला
बघ तर.
स्त्रियांना स्त्रियावरून दाखवणार.
स्त्रिया तसं तसं आली का पायरी? माहिती आहे म्हणून मागे चालली.
त्या दिवशी उतरताना तिकडं
ते चढताना काय नाही, पण उतरताना
हा ना.
पण कसलं
मिलिटरीवाले.
आपल्याला चढवत नाही तर पळत कुठून चढवत नाही, असं चालवत चढवत नाही.
सगळे बसले सगळे बसले ते आपण
तर तेच ना.
आज झोका येतो.
झोपा आहे ना.
फॅमिली झोपायचं, फॅमिली.
एक इथं पण आहे ना वरती.
इथं पण पाणी आहे पाय.
प्यायचं नाही ना ते.
हम्म, प्यायचंच असणार.
राहू द्या. नाही नाही, मला घाम येतो म्हणून माझा फोन नाही आणला.
नाही धरून ठेव. नाही, राहू दे तुमच्या हातात.
नाही नाही धरणार.
हा हारात बस.
पहिले पाया पडून घेऊ.
काय मम्मी?
काय ना.
मम्मी काय?
मातीच्या शिड्या होत्या, चालताना चालवत नव्हतं.
हा ना.
आता एवढं काही बदलून गेलंय की आठवत पण नाही की कसं होतं. हे सगळं वाशुशक्तीकरणाचे.
कोणाची?
पाय
वाशुशक्ती.
मी बनवले सीड, तुम्हाला माहिती नाही का?
मी जिथं काम
पाय दुखायला लागला.
मिनी बनवले सीड, मिनी
तू बनवलं?
आम्ही जिथं
मी बनवल्या. हा,
नाव कुठं लिहिले दाखव बरं.
चला आता वरती चला,
ते
नाव दाखवून दे.
जाऊन आरामच करायचा.
नाव नाही लिहिलेले मी, पण सीड्या मी बनवलेले. मी आली ती बनवायला.
बोल ना भाऊ.
वाशुशक्तीचा हे म्हणलं की सगळं त्यांनीच काढलं.
Thank you दीदी, आमच्यासाठी इतकं केल्याबद्दल. सिड्या बनवलंय.
Thank you, thank you so much.
मग मला तर कॅडबरी घेऊन दे.
Thank you. जय मल्हार.
इथं
हळद आणली असती ना उजळायला.
इथं ना पालखी राहते आहे ना रे, इथं पालखी राहते.
असे म्हटले जाते, भगवान शंकराने मनी मल्ल दैत्यांचा वध करण्याचे ठरवत खंडोबाचा अवतार घेऊन पृथ्वीवर आले व दैत्यवधानंतर जेजुरीकडे प्रस्थान करताना या छोट्याशा टेकडीवर विश्राम केला होता, अशी आख्यायिका आहे. सुरतच्या लढाईनंतर परतताना छत्रपती शिवाजी महाराज यांनी येथे एक रात्र विश्राम केल्याचेही सांगितले जाते. यामुळे या टेकडीला विश्रामगड असेही संबोधले जाते. हिरव्यागार गर्द वनराईत छोट्याशा शिवलिंगाकार टेकडीवरील मंदिर आज भाविकांसह पर्यटकांचे आकर्षण आहे. मंदिराच्या रचनेवरून ते शिवकालीन म्हणजेच पाचशे वर्षांपूर्वी बांधले असल्याची माहिती मिळते.
मात्र मंदिर कोणी बांधले याबाबत लेखी माहिती उपलब्ध नाही. काळ्या पाषाणात कळीची चुना वापरून हे मंदिर बांधण्यात आले आहे. मंदिराच्या भिंती तीन फूट रुंदीच्या आहे. प्रांगणात पुरातन दगडी नंदी व मणिमल्ल दैत्यांच्या देवाकडे तोंड केलेल्या मूर्ती प्रवेशद्वाराजवळ, तर दक्षिणेला गणेशाचे मंदिर, पूर्वेला शंकराची पिंड आहे. या प्राचीन मंदिरातील मूर्ती या बावन्न प्रकारच्या झाडपाल्यांपासून बनवलेल्या असल्याचे सांगितले जाते. या मंदिरात एकूण तीन मुख्य मूर्ती आहेत. यामध्ये खंडेराव महाराजांची मूर्ती पाच फूट तर म्हाळसा व बानाईची यांच्या मूर्ती चार फुटांच्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात एकाही खंडेराव मंदिरात इतक्या मोठ्या उंचीच्या मूर्ती आढळत नाहीत. सतरा एकर जागेच्या छोट्याशा टेकडीवर साडेतीन गुंठे जागेत हे मंदिर आहे. जेव्हा यात्रा वगैरे असते त्या दिवशी सायंकाळी टेकडीच्या समोर असलेल्या लष्करी हद्दीतील रस्त्यावर विहितगाव येथील रहिवासी असलेले खंडेराव भक्त उत्तम मांडे हे येथे बारा गाड्या ओढण्याची परंपरा गेल्या अडतीस वर्षांपासून जोपासत आहेत.
येळकोट येळकोट जय मल्हार.
तेरा कर्म तू ही जाने क्या बुरा है क्या भला.
मणी मणी आणि मल्ल, मल्ल्या आणि मणी होती.
म्हटलं मी लहान होते ना, इथं आमची सहल यायची, शाळेचे शिक्षक लोक घेऊन यायचे ना.
हा हा
तर इथं आता खूप काही चेंज झालेलं आहे.
हा इथेच पिकनिकला आणायचे ना तुम्हाला?
अडीच रुपये तिकीट होतं तेव्हा बसला, तेव्हा आम्ही इथे यायचो आणि डबा वगैरे खायचो. टीचर लोक आम्हाला घेऊन तुम्हाला सप्रेम भेट
पिकनिकला आणायचे ना तुम्हाला इथे? हा.
माझ्याकडनं सप्रेम भेट माझ्या नंदाला.
<laughs> सप्रेम भेट.
Thank you thank you.
आता आम्ही चाललो आहे सनसेट पॉइंट बघायला.
इकडनं मस्त ब्रिज.
गेला सूर्य? आता लय मार खाशील नाही अजून.
देखने का मजा ही अलग होता है.
हा पण तो पूर्ण गेलाय ना आता.
मग तुमच्यामुळे उशीर झाला ना.
मग आरती अटेंड नाही केली त्या सूर्यामुळे आणि तो आपली एवढी घाई त्याला चालला गेला पोटात आईच्या. आहे का?
दीदी काय दीदी त्याच्याकडे जाऊन थांबायचं होतं, थांबला असता तो.
तुला बोलले मी फोन लावलाय त्याला, मग तो का नाही?
ए आहे आहे, चला दिसतंय याच्यामध्ये, व्हिडिओमध्ये दिसतंय थोडंसं. ते सनसेट पॉईंटवर येता येताच सूर्य मावळला. <laughs> दहा मिनिटं आपल्याला यायलाच लागले मामी. दहा मिनिटात तो शिरला त्याच्या आईच्या पोटात. पण तरी पण असं ऑरेंज ऑरेंज वाटतंय मामी ना.
कुत्रे बघा कशी बोलताय.
भाई आता आता मी ते फोटो वगैरे काढले भरपूर आणि आता आम्ही चाललोय परत खाली.
चला निघा.
मिस झाला ना, जाऊ दे. तरी पण होतं ना थोडं थोडं ऑरेंज नाही निघाले फोटो छान.
पण नाही, सन नाही दिसला ना.
असू दे चल.
पळत पळत चला, कारण की उशीर खूप झालेला आहे, अंधार पडतोय.
हा का? <laughs>
ज्याच्याकडून नाही चालवलं ते कसं काय चालन?
तो काठी टेकत टेकत या तुम्ही.
हो का?
काठी तोडून घ्यायची.
<laughs>
तोडून देऊ का?
जाड काठी इकडे भेटणार नाही.
आणि बारीक काठीने ताई तुझं काय होणार नाही.
मला चालताच येत नाही एवढं व्यवस्थित.
एखादं झाडच तोडावं लागेल डायरेक्ट.
<laughs> काय खेळताय ग? व्यायाम करताय का तुम्ही पण? <laughs> तुला गरज नाही बाबली व्यायामची. <laughs> आम्ही आता खाली आलो. बाबू तिथे गार्डन आहे ना दुसरा, तिथे चाललोय चल.
ओ मावशी आले, दीदी मावशी आले.
ये
आपला घर का खेला आधी.
हे बघ, हे बघ यांचं सीसो चालू आहे.
हमको खेलने का एक झोका.
नेहा बसली आणि सिसो खाली गेला. आता ह्याला कोण कव्हर करते बघू. तू का उठते नेहा, बस खाली. ह्या दोन आणि ही एक.
अरे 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 झोका तुटला. No, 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 no.
ए बस ना तुला आता. तीन आहे का दोन आहे?
एकच गाडी आणली.
मस्त आज मावशीच्या इथे आम्हाला जेवण आहे डाळ बट्टीचं. आता हिल टेम्पल वरून आलो आणि जेवायला बसलो. मामी वाढताय. आता आम्ही जेवून आलो तिथून, मावशीच्या इथून, आणि इथं मामा मामी इथे जेवायला बसलो. मामी काय बनवलंय?
जिरक.
झिरक बट्ट. आणि इथे नाशिकला काय म्हणतात त्याला? झिरक. काय मामा?
जिरक.
झिरक. आता आम्ही मस्त कॉफी पितोय आणि रात्रीचे वाजलेत साडे अकरा आणि मस्त राहुलने आमच्यासाठी कॉफी बनवली आहे आणि स्वतःच टेस्ट करतोय कॉफीचा.
साडे अकरा. छान झालेले. एवढं येते अरे झाला ना ब्लॉग.
कसा झाला सांग पहिले.
चहा थोडा, चहा नाही हा कॉफी.
कॉफी.
मला तसं चहा आवडतो, पण हे भुरीताई आलेली आहे काय आहे?
हम्म.
मोठे लोक आहे, कॉफी पिणार आहे.
गपे. तर राहुलनीच बनवली गाईज आणि मस्त बनवली, स्वतःनीच सांगतोय टेस्ट करून. इथे पंखुडी बसलाय आमचा, नेहा मॅडम इथे, ताऊ इथे, मामी पण झोपलाय. चला प्या.
मग कसा मी वाटतोय आज?